भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना उद्धव ठाकरेंनी दिलेल्या ऑफरची भाजपच्या खासदारकीचा राजीनामा द्या, तुम्हाला मविआकडून निवडून आणतो, अशी थेट ऑफर उद्धव ठाकरेंनी गडकरींना दिली आहे. उमरगा इथं झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. भाजपच्या पहिल्या यादीमध्ये पंतप्रधानांसोबत भ्रष्टाचारी कृपाशंकरचं नाव येतं, मात्र गडकरींना डावललं जातं, असं सांगत ठाकरेंनी गडकरींना राजीनामा देण्याचं आवाहन केलं. दिल्लीला महाराष्ट्राचं पाणी दाखवा, असं ते म्हणाले.
मग त्या बेहिशोबी संपत्ती केलेल्या भ्रष्ट माणसाचं नाव आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबरीने त्या पहिल्या यादीमध्ये येतं. पण ज्यांनी भाजपा रुजवण्यासाठी इकडे खस्ता खाल्ल्या, अगदी प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडेजींच्या नंतर त्यांच्या बरोबरीने युतीमध्ये जे मेहनत करत होते त्या नितीन गडकरींचं नाव त्याच्यामध्ये नाही. अहो नितीनजी, सोडून द्या भाजपा, राहा उभे, आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो. दाखवा महाराष्ट्राचं पाणी, दाखवा महाराष्ट्राची धमक दाखवा.